नमस्कार, Satyadarshan न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. मी पायल शहा. एक नजर टाकूया आजच्या ठळक घडामोडीवर.
महाराष्ट्रातील 12 महापालिकांमध्ये शिवसेना भाजप युती तुटली. महाराष्ट्रातील 12 प्रमुख महापालिकांमध्ये शिवसेना शिंदे गट आणि भाजप यांच्यातील युती तुटल्यानं राजकीय वर्तुळात खळबळ उडाली आहे. आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर ही घडामोड अत्यंत महत्त्वाची मानली जाते. पुणे, छत्रपती संभाजीनगर, नांदेड, अमरावती, नाशिक, मालेगाव, अकोला, मीरा भाईंदर, नवी मुंबई, धुळे, उल्हासनगर आणि सांगली या महत्त्वपूर्ण शहरांचा युती तुटलेल्या पालिकांमध्ये समावेश आहे. महापालिका निवडणुकीची रणधुमाळी जशी जशी जवळ येते तसे तसे राजकीय घडामोडींना वेग आलाय. विविध पक्षांकडून उमेदवारी अर्ज दाखल करण्याची प्रक्रिया सुरू झाली आहे. याच अनुषंगानं शिवसेनेचे नेते तानाजी सावंत यांचे चिरंजीव गिरीराज सावंत यांना शिवसेनेकडून एबी फॉर्म देण्यात आला आहे. ते प्रभाग क्रमांक 37 ड मधून आपला उमेदवारी अर्ज दाखल करणार आहे. ही बाब निवडणुकीच्या तयारीला आणखी गती देणारी आहे. युती तुटल्यामुळं स्थानिक राजकारणात नवीन समीकरणं उदयास येण्याची शक्यता निर्माण झाली असून याचा थेट परिणाम आगामी निवडणुकांवर दिसून येईल. भाजप आणि शिंदे गटाच्या शिवसेनेनं स्वतंत्रपणे निवडणूक लढण्याचा निर्णय घेतल्यानं स्थानिक पातळीवरील युतीचं चित्र बदललंय. त्यामुळे प्रत्येक शहरात स्थानिक मुद्द्यावर आधारित लढाई पाहायला मिळेल.